नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही कोणत्या संकल्पयुक्त सेवा चालू केल्या असतील तर त्या लवकरात लवकर पूर्ण करा, कारण 8च दिवस राहिलेले आहेत श्रावण महिना संपण्यात. आणि त्यामध्ये संकल्पयुक्त सेवा जर पूर्ण केली नसेल तर तुम्ही ज्या गोष्टींसाठी संकल्प केलेला आहे, ज्या अडचणी दूर होण्यासाठी संकल्प केलेला आहे सेवेचा, त्यामध्ये भर पडू शकते. ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. आवडला तर एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, उद्या आहे मंगळवारी 19 तारखेला अजा एकादशी. तर एकादशीला आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि सेवेचं महत्त्व काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, अगदी साध्या सोप्या सेवा सांगणार आहे. मला माहिती आहे प्रत्येक घरोघरी महिलांना भरपूर कामकाज असतं. शहरी भागामध्ये तर महिला बाहेर कामाला देखील जातात, मग त्यांना तितकासा वेळ मिळत नाही सेवा करण्यासाठी. त्याचसाठी आपण छोट्यातली छोटी कमीत कमी वेळेतमधली सेवा आज घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना हा चातुर्मासातील सेवेचा महत्त्वाचा महिना मानला गेलेला आहे. भरपूर सण असतात श्रावण महिन्यामध्ये आणि तितकीच सेवा देखील असते. श्रावण महिना हा भगवान शिवशंकर, भगवान विष्णू यांना समर्पित आहे. जितकी जमेल तितकी आपण सेवा करतोच, पण एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे भगवान विष्णूच्या सेवेचं. तर कोणती करायची आहे आपल्याला सेवा? आपल्याला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची अगदी साधी सोपी सेवा करायची आहे. त्यामध्ये आहे, सकाळी जेव्हा आपण देवपूजा करू त्यावेळी आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, दोन्हीपैकी एका मूर्तीला आपल्याला एक वेळेस पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त आणि फलश्रुती या मंत्राचा जलाभिषेक करायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनटं लागतात या अभिषेकासाठी. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये श्रीसूक्त, पुरुषसूक्त आहे, नसेल तुम्ही यूट्यूबला लावू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला पांडुरंगाच्या बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मोठा जो ग्रंथ आहे, 10,000 ओव्या आहेत त्या मोठ्या ग्रंथामध्ये. त्या ग्रंथाला 7 दिवसाचं पारायण किंवा 1 महिन्याचं पारायण असं करावं लागतं. पण आपल्याला तितकासा वेळ मिळत नाही, आपल्याकडे वेळेची कमतरता आहे, म्हणून गुरुमाऊलींनी आपल्यासाठी 700 श्लोकी संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ प्रत्येक केंद्रांमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला 1 तास ते 45 मिनटं लागू शकतात. आपला जितका स्पीड आहे त्यानुसार वेळ ठरू शकते. कुणाला 1 तास लागेल, कुणाचा जास्त स्पीड असेल तर 45 मिनिटात देखील 700 श्लोकी श्रीमद भागवत संक्षिप्त हा ग्रंथ वाचून होतो. त्यानंतर आपल्याला एकादशीच्या दिवशी सवाष्ण भोजन किंवा आता एकादशीच्या दिवशी जर एकादशी असेल तर मग ते सवाष्ण भोजन नाही करता येणार, तुम्ही फराळीचं देऊ शकता किंवा एखाद्या सवाष्णीला हळदी कुंकू, ओटीचं सामान, खण नारळाची ओटी, एखादं फूल किंवा गजरा, त्याचसोबत केशर मिश्रित दूध, दुधामध्ये केशर घातलेलं असावं, हे लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून, आणि त्याचसोबत एखादं फळ, म्हणजे जेवण घातल्यासारखं होतं म्हणून एखादं फळ द्यायचं आहे. हे आपण एका सवाष्णीला किंवा 5 सवाष्णीला करू शकतो. आता आपापल्या वेळेनुसार, नंतर ऐपतीनुसार आणि आपल्या सोयीनुसार ह्या गोष्टी करायच्या आहेत. 5, 7, 11 सवाष्णी बोलवायला नाही जमणार, वेळ तितका मिळणार नाही, तितकं नियोजन करणं होणार नाही, तर मग एखादी तरी सवाष्ण बोलवून तिला ह्या सर्व गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. त्याचसोबत मंगळवार आहे, दुर्गा सप्तशती पठण केलं तर अतिशय उत्तम आहे. तुम्हाला तितका वेळ असेल, संक्षिप्त भागवत पण वाचायचं आहे, पारायण करायचं आहे, त्याचसोबत दुर्गा सप्तशती पण पठण करायचं आहे. नाही जमलं तर तुम्ही शुक्रवार आहे एक दिवस आणखीन देवीचा वार, मग त्या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करू शकता. श्रावण महिना आहे, त्यामुळे प्रत्येक ग्रंथाचं पाठ करणे किंवा पारायण करणे याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आता फक्त 4 ते 5 दिवस राहिलेले आहेत श्रावण महिना संपायला, जितकी जमेल तितकी सेवा करावी. त्याचसोबत एकादशीच्या दिवशी सत्यनारायण चालणार नाही, कारण विष्णू भगवान यांची पूजा करतो आपण, बाळकृष्ण पूजतो त्या दिवशी, त्यामुळे त्यांना अन्नाचा नैवेद्य चालत नाही, म्हणून सत्यनारायण आपल्याला मंगळवारी करायचं नाही, मंगळवार सोडून. म्हणजे पुढे बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे काही 3-4 दिवस राहतात, त्यावेळी आपल्याला आपल्याकडून जर श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर सत्यनारायण झाला नसेल तर एकदा तरी किमान सत्यनारायण करावा. त्याचसोबत आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक करू त्यानंतर पारिजातकाची फुलं किंवा तुळशीपत्र किंवा तुळशीच्या मंजिरी म्हणजे मंजुळा म्हणतो आपण, तर त्या आपल्याला 108 किंवा 1001 अशा व्हायच्या आहेत. आणि हे जे तुळस आहे जी व्हायची आहे ती आपल्याला सोमवारी म्हणजे आजच त्याची व्यवस्था करून ठेवायची आहे.
जर तुम्ही अंगणात लावली असेल मोठी तुळस तर तुम्ही तीच आदल्या दिवशी खुडून ठेवू शकता, पण महिलांनी तुळस खोडू नये किंवा तोडू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणी पुरुष मंडळी, मुलगा वगैरे असेल त्यांना ती तोडून व्यवस्थित ठेवायला सांगायची. आणि जर तुम्ही विकत आणत असाल तर आदल्या दिवशीच ती आणून ठेवायची, म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला पूजन झालं, एकादशीची पूजा झाली की लगेच ती वाहता येईल. आणि तुळशीपत्र वाहताना आपल्याला 108 विष्णूची नावे किंवा 1001 विष्णू नामावली घ्यायची आहे. विष्णू नामावली आणि विष्णू सहस्रनाम ह्या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. जे विष्णू सहस्रनाम आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेला संध्याकाळच्या सेवेमध्ये घेतो ते विष्णू सहस्रनाम, आणि विष्णू नामावली हे वेगळी आहे, त्याच पुस्तकात आहे, पण जे छोटंसं पुस्तक आपल्याला केंद्रामध्ये उपलब्ध होतं. त्यानंतर आहे व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र मराठीमध्ये किंवा संस्कृतमध्ये आहे, ते आपल्याला 21 वेळेस संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र घेतलं की एक मंडळ पूर्ण होतं. मोजून 2 मिनटं लागतात व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये म्हणण्यासाठी. असं एक मंडळ तरी आपल्याला एकादशीच्या दिवशी घ्यायचं आहे. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातली एकादशी आहे. एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे विष्णूच्या सेवेचं, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. जिथे जिथे विष्णूची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी वास करतेच. लक्ष्मीला निमंत्रण द्यावं लागत नाही वेगळं बोलवण्यासाठी, ती तिथे उपस्थित असते. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी जमेल तितकी आणि होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण परत भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.